करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभेच्या मतदानाची तारीख जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसे राजकीय वातावरण तापू लागले आहे. kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार संजयदादा मंडलिक यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली आहे. आजरा येथे झालेल्या त्यांच्या प्रचार रॅलीला आणि प्रचार सभेला जनतेतून मोठा प्रतिसाद मिळाला. या प्रचार सभेत बोलताना खासदार मंडलिक म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्या सर्वांचं मोठं योगदान ठरणार आहे. भारताची शान आणि मान उंचवण्याचं काम मोदी यांनी केलं आहे. kolhapur लोकसभा मतदारसंघातील विकास कामासाठी मला पाच वर्ष संधी दिली, त्यातून मोठ्या प्रमाणात विकास काम करण्याचं मला भाग्य मिळालं. पुन्हा मला खासदार करण्याची ताकद या मतदारसंघातील जनतेतून मिळणार आहे, असा मला आत्मविश्वास असल्याचे सांगून मंडलिक म्हणाले.
आमच्या पक्षामध्ये, आमच्या युतीमध्ये बघितलं, शिवसेना, भारतीय पक्ष, राष्ट्रवादी पक्ष आणि भाजप हे पहिल्यांदा होते. त्याबरोबर आर पी आयला, त्याचबरोबर आता मनसेने पाठिंबा दिला, जनस्वराज्य पक्ष आमच्यावर आहे. आमच्या आमच्या या विभागामध्ये जी ताकद आहे ती सगळी ठरलेली आहे. पण पलीकडच्या बाजूला मात्र हळूहळू संख्याच कमी होत चालली. महाराष्ट्रापुरती आणि काही ठिकाणी जेवढी उची युती राहिलेली आहे आणि त्यांचा पंतप्रधान नाही, नेता नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये मोदीजीसारखं नेतृत्व या देशामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ पाहत आहे, त्याला सगळ्यांनी साथ देणं गरजेचं आहे. ते काय केवळ मोदीजींना पंतप्रधान व्हायचं आहे, त्यांची इच्छा आहे आणि आमची इच्छा आहे म्हणून नव्हे, तर खऱ्या अर्थानं या दहा वर्षामध्ये मोदीजींनी जे काम केलेलं आहे ते भारताची शान आणि मान उंचावणारं काम आहे. खऱ्या अर्थानं मुन्नासाहेब मला पाच वर्षापूर्वी या विभाग या विभागातल्या लोकांनी संधी दिली आणि लोकसभेला कायदेमंडळ म्हटलं जातं, याचा अनुभव मला प्रत्यक्षामध्ये आला. खऱ्या अर्थानं लोकसभेमध्ये जुन्या काळामध्ये आपण बघत होतो हंगामा, गोंधळ, लोकसभा बंद पडणं, पण खऱ्या अर्थानं अनेक कायदे त्यामध्ये झाले, त्याचा सुद्धा उल्लेख ते करतील, फक्त जाता जाता त्याची उजळणी करायची आहे. तीनशे सत्तर कलम रद्द करायचा अनेक वर्ष आपण स्वप्न बघत होतो. स्वर्गीय बाळासाहेबांचं, ठाकरेंचं ते स्वप्न होतं. ते तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचा कायदा याच पाच वर्षामध्ये झाला. तीन तलाकाचा कायदा याच पाच वर्षामध्ये झाला. आणि अनेक निर्णय आपल्याला सांगता येतील की निर्णय या पाच वर्षामध्ये झाले. भारतीय जनता पक्षाचा नारा बुलंद करून देशाच्या पंतप्रधानपदी मोदी साहेबांना बसवायचं या भूमिकेने या निवडणुका होतात. आणि म्हणून मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान करत असताना kolhapur जिल्ह्यातला तुमचा त्यांचा एक खांदा सहकारी म्हणून या निवडणुकीमध्ये आपण निश्चितपणाने लक्षात घेतलं पाहिजे. या लोकसभेच्या निवडणुका आहेत, लोकसभेची निवडणूक, ग्रामपंचायत निवडणूक फरक आहे, जिल्हा परिषद निवडणूक फरक आहे. आणि ही निवडणूक आपण गांभीर्याने घेत असताना या देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. या भूमिकेतनं या निवडणुकीमध्ये आपण सहभागी होतो. म्हणून आजरा शहराचा नावलौकिक फार मोठा आहे. आजरा शहरानं व्यापार उद्यममध्ये फार मोठं यश मिळवलं करणं, पुढच्या काळामध्ये पुन्हा मोदीजींचे हात बळकट करणं या दृष्टिकोनातनं ही निवडणूक होते. आणि म्हणून लोकल स्थानिक राजकारणाच्या पेक्षा आपण देशातलं राजकारण लक्षात घेऊया आणि देशामध्ये पुन्हा एकदा मोदीजींना संधी दिली पाहिजे, या भूमिकेतनं या निवडणुकीकडे बघावं एवढी विनंती करतो.
यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात आणि kolhapur जिल्ह्यात चांगला विकास झाल्याचे सांगत विकास कामाची यादीच वाचून दाखवली. खासदार संजय मंडलिक यांना आजऱ्यामधून मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं त्यांनी आवाहन केलं. यावेळी इतर मान्यवरांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या मेळाव्यास माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, शाहू ग्रुपचे प्रमुख समरजित सिंह घाटगे, आमदार प्रकाश आबिटकर, भाजपचे अशोकअण्णा चराटी, भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, मनसेचे नागेश चौगले, चंदगड विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख शिवाजीराव पाटील आदी मान्यवरांसह महायुतीचे कार्यकर्ते, आजरा परिसरातील मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, kolhapur.